जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे बघा, झणझणीत अशी खोबरे, शेंगदाणे आणि लसूण यांची चटणी तयार आहे. तर आपण कशा प्रकारे ही चटणी करणार आहोत, त्यासाठी काय काय साहित्य घेतले आहे, चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे आपण एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत, तसेच दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि छोटी एक वाटी खोबरं घेतलं आहे, तसेच दोन चमचे जिरे घेतलेले आहेत. तर हे सगळं साहित्य आपण तेलावरती भाजून घेणार आहोत. शेंगदाणे मी तसे थोडे भाजून आणि साल काढून घेतलेले आहेत, तरी पण मी परत तेलावरती थोडे कुरकुरीत करणार, त्यामुळे काय होईल की चटणीची चव अजून दुप्पट होईल. तर आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं, जास्त लाल पण करायचं नाही, थोडंसं भाजून घ्यायचं. असं भाजल्यामुळे काय होतं, चटणीची लाईफ वाढते आणि चवीला पण छान लागते. शेंगदाणे पण मी भाजून घेतलेले आहेत, परत तेलावरती थोडेसे कुरकुरीत करून घेणार, त्यामुळे चटणी अजून दुप्पट छान होते. अशा प्रकारे मीडियम गॅसवरती हे सगळं थोडंसं भाजून घ्यायचं. ही चटणी तुम्ही करून एकदा ठेवली ना तर आरामात दोन महिने टिकते. आणि जेव जेवण आपल्याला एखादी पोळी जास्तच जाते, तर खूप छान लागते ही चटणी. तर अशा प्रकारे तुम्ही करून ठेवा. आता हे भाजलेले आणि साल काढलेले शेंगदाणे आहेत, ते मी परत तेलावरती थोडेसे कुरकुरीत करून घेणार, त्यामुळे चटणीला पण ओलसरपणा येतो आणि खूप छान लागते चटणी. तर आता याच्यामध्येच आपण ते जिरे पण टाकून घेणार, ते पण थोडेसे गरम करून घ्यायचे. असं सगळं साहित्य छान खमंग भाजल्यामुळे चटणीची चव पण चांगली लागते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला एक माझं निवेदन आहे, माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे नवीन येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर आता याच्यामध्येच लसूण पण थोडासा गरम करून घ्यायचा. अशा प्रकारे तुम्ही छान भाजून घेतलं ना की चटणी अप्रतिम लागते आणि टिकते पण भरपूर दिवस.
थोडंसं तेलाचा वापर केल्यामुळे काय होतं, चटणी एकदम ओलसर होते. तसं खोबरं पण तेल सोडतं आणि लसूण पण आहे, त्यामुळे चटणी एकदम छान होते. एकदम भन्नाट अशी रेसिपी आहे मैत्रिणींनो, नक्कीच तुम्ही करून पहा. तर आता हे छान भाजलेलं आहे. आता याला थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार. थोडीशी जाड जाडसरच ठेवायची चटणी, एकदम बारीक पण नाही वाटायची, त्यामुळे चवीला खूप छान लागते. तुम्ही भाकरीबरोबर खा किंवा ताटा जेवणाच्या ताटामध्ये ही चटणी उजव्या बाजूला घेतली ना की जेवणाची रंगत अगदी वाढतेच वाढते. तर आता हे थंड झालेलं आहे, ते छान एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. त्याच्यानंतर बाकीचं साहित्य पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता ही मिरची पावडर, ही बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, कलर पण छान येतो. थोडीशी चिमूटभर साखर, चवीनुसार मीठ. तर आता छान परत फिरवून घेतलेलं आहे. आणखीन थोडंसं एकदा फिरवून घ्यायचं मिक्स करून घेऊन, त्यामुळे तिखट मीठ सगळीकडे व्यवस्थित लागणार आणि छान वाटून होणार चटणी. तर आता परत एकदा फिरवून घेतलेलं आहे. चला तर आता आपण काढून घेऊया आणि थोडीशी थंड झाली की मग भरणीमध्ये भरून ठेवायची. तुम्ही अशी फ्रीजच्या बाहेरच ठेवू शकता. आरामात दोन महिने छान चटणी जाते, ही खराब होत नाही, चवीला पण खूप छान लागते. तर बघा कशी छान झालेली आहे चटणी, मस्त अगदी छान. हाताने त्याचा मुटका केला तरी होतोय, अशी एवढी ओलसर झालेली आहे. बघा तेलकट पण झाली मस्त. अशा प्रकारे झाली ना चटणी की खूप चवीला चांगली लागते. चला तर थंड झाल्यावर भरणीमध्ये भरून ठेवायची. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. वा, सुंदर दिसत आहे, लाल चुटूक चटकदार अशी चटणी झालेली आहे. तर नक्कीच तुम्ही करून पहा आणि करून ठेवा.